नमस्कार मित्रांनो, आता सकाळचे साडेचार वाजले आहेत आणि मी निघालो आहे मुंबईला गावावरून, म्हणजे नारायणगाववरून बदलापूर. आता पहाटे सकाळी रस्ता खाली मिळणार आहे, त्यामुळं मला वाटते तीन साडेतीन तासामध्ये मी घरी पोहोचेल. तिथून मला ऑफिसला जायचं आहे. आज आहे मंडे, बारा तारीख, बौद्ध पौर्णिमा. अर्ध्या लोकांना सुट्टी आहे, पण आम्हाला सुट्टी नाही. तर आता मी पोचलो आहे हिवरे, खोडद हिवरे तिथे. आता मी पोचलो आहे पुणे नाशिक हायवे बायपासला, नारायणगाव. आता हायवे पूर्ण खाली आहे, तुम्ही पाहू शकता. पुढे जाऊन मी लेफ्ट मारून ओझर मार्गे ओतूर आणि माळशेज घाट असा जाणार आहे. आता आलो आहे कोलेमळ्यात, रस्ता पूर्ण खाली आहे. जरा पहाटेचा प्रवास पण छान होतो.
काळोखात काय बघतो?
तर मी ओझरच्या थोडं मागे पोहोचलोय, परीटवाडी. इकडून वरून सगळ्या लाईटी दिसतात आहे. तर मी पोहोचलो आहे कुकडी नदी. राईट साईडला जी लाईट दिसते ते आहे ओझर गणपती. तुम्ही बघू शकता लाईटीमध्ये सगळे. आता मी पोहोचलो आहे ओतूरमध्ये, ओझर क्रॉस करून. आता हा हायवे आलाय तो नगर कल्याण हायवे. आता मी निघालो आहे कल्याण साईडला. हायवे पूर्ण खाली आहे. कर फाट्यावरती पोहोचलोय आम्ही. आता जरा सकाळ व्हायला सुरुवात झाली आहे, दिवस उगायला. आणि बघा समोर कांद्याचा ट्रक पिकअप चालू आहे मुंबईला मार्केटला घेऊन. सकाळचं वातावरण बघू शकता तुम्ही. आपल्या राईट साईडला पिंपळगाव जोगा डॅमचं पाणी दिसतंय. आता मी थोड्याच वेळात मडपारगाव इथे पोहोचेल. रस्त्याचं काम चालू होतं, तो भाग गेलेला आहे मागे. आता चांगला रोड लागलेला आहे इथे, बघू शकता पूर्ण खाली रोड.
डोंगराच्या किनारी कसं गाव दिसतंय, लाईटी लाईटी, रस्ता पण खाली, सकाळचं वातावरण, पक्षी उडतायत आकाशात. मडपारगाव बघा, म्हणून सनराईज होताना दिसतोय थोडा थोडा. मडपारगावचा ब्रिज आलेला आहे नदीवरती. हे बघा नदीचं पाणी आणि सकाळी सूर्योदय होताना दिसतंय. आणि जरा वातावरण पण थंड थंड आहे सकाळी. पिंपळगाव जोगा धरणाचं पाण्याचं हे इकडंपर्यंत आलेलं आहे. आता जरा उजाडलेलं आहे आणि बघू शकता पाणी इथे डॅमचं. माळशेज घाट चालू होईल थोड्या वेळात. नजारा बघा तुम्ही. आता मी पोहोचलो आहे ब्लू वॉटर रिसॉर्ट, इथे एक हॉटेल आहे जे त्या पिंपळगाव जोगा धरणाच्या बाजूलाच आहे. बघा ब्लू वॉटर रिसॉर्ट. पूर्ण रस्ता खाली, हा डॅम इकडे इकडे एंड होतोय डॅम. पाच मिनिटातच माळशेज घाटाला सुरुवात होईल. माळशेज घाट चालू झालेला आहे, बघू शकता. आता माळशेज घाटातला बोगदा आलेला आहे. एलिफंट पॉइंट बघू शकता, बोगदा. पावसाळ्यात इकडे वेगळे सिनरी दिसते, आता उन्हाळा असं काहीसं सीन आहे. इथे मंदिर आहे गणपती बाप्पा या शिवाय. माळशेज घाटात पाच मिनिटं थांबलेलो आहे मी. सनरूफची मजा घेतोय कियामध्ये सकाळी सकाळी. पाच मिनिटामध्ये माळशेज घाट संपेल आणि मी नॉर्मल रूट चालू होईल.
माळशेज घाट उतरून मी खाली आलेलो आहे. इकडे रस्त्यावरती सकाळ झाली, गाया चरायला निघालेल्या आहेत बाहेर. सीन नजारा बघू शकता सकाळी सकाळी, डोंगर हिरवागार. इकडे पाऊस पडून गेल्यामुळे हिरवळ यायला सुरुवात झालेली आहे. इकडे पाऊस पडलेला आहे रात्री असं वाटते, कारण की सर्व ओलं झालेलं आहे रस्त्याच्या बाजूने, किंवा सकाळी पाऊस आला असेल, ओलं झाले दोन्ही बाजूने. आता दिवस भरपूर वरती आलेला आहे, पण अजून काही सनराईज झाला नाही. एकंदरीत असं दिसतंय चित्र. रस्ता पूर्ण खाली आणि ओला झालाय, पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे थोडं असं गरम आणि मातीचा वास येतोय छान. पावसाळ्यात हे सगळं हिरवगार दिसेल. हा आपला उन्हाळ्यातला ब्लॉग नेक्स्ट येईल तो पावसाळ्यातला, तेव्हा सगळं व्यवस्थित हिरवगार झालेलं दिसेल. तेव्हा मोरोशीमध्ये पोचलो आहे. सकाळचे सव्वा सहा वाजलेत, झालेला नाहीये, पण जबरदस्त दिसतंय वातावरण, एक नंबर. पाऊस पडून गेलाय, रस्ता बघा. इकडे वाटतंय जबरदस्त पाऊस झालेला आहे. इकडे आंबे विकण्यासाठी बसतात रस्त्याच्या दोन्ही बाजूने आंबे, करवंद. गावाला जाता येताना थांबून इकडून घ्या, गरिबांना तेवढीच मदत होईल. घाटातली वेडीवाकडी वळणे सोडून मी आलेलो आहे खाली प्लेन रस्त्याला. आता वैशाखेरीमध्ये पोहोचलोय, पण पुढे जाऊन इथून पुढे बघा रस्ता रुंदीकरण चालू आहे. माळशेज घाट ते मुरबाड कल्याण. तर मी आता पुढून लेफ्ट मारून दसई मार्गे म्हसा, म्हसा मार्गे बोराडपाडा ते बदलापूर असा जाणार आहे. जे याच्या आधीचा जो ब्लॉक आहे त्या दिवशी मुंबई बदलापूर ते माळशेज घाट आणि नारायणगाव म्हसा मार्गे तो येण्याचा ब्लॉग होता. आता रिटर्न जाण्याचा हा दुसरा ब्लॉग आहे. तुम्ही मुंबईला जाण्यासाठी पर्यायी रोड हा यूज करू शकता. आता मी दाखवतो, इथे जरा काम चालू आहे ब्रिजचं. आता मी पोहोचलो आहे वैशाखेरीच्या थोडं पुढे. इथे नदीवर ब्रिजचं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी इथून जो पहिला लेफ्ट टर्न आहे तो मी घेणार आहे आणि इथून मी हे बघा लेफ्ट टर्न मारला, हा सरळ जातो कल्याणकडे, हा लेफ्ट मारून जातो दसई मार्गे म्हसा, म्हसावरून बदलापूर. आणि हा रोड एकदम छान आहे, तुम्ही हा वापरू शकता. तर तुम्ही बघू शकता सनराईज झालेला आहे, बघू शकता दिवस उगलेला आहे आणि सकाळचे वाजले आहेत पावणे सात. म्हणजे मी दोन तासामध्ये ऑलमोस्ट अर्धा अंतर कव्हर केलेलं आहे, अर्ध्यापेक्षा जास्त. आणि तर मी या मधल्या रूटला लागलेलो आहे. आता वैशाखेरे आलेलं आहे, बोर्ड पाहू शकता. आणि इथून पुढे येणार दसई, त्याच्यानंतर म्हसा. सनराईज झाला, टाईम पण पटापट, म्हणजे कमी टायमामध्ये जास्त प्रवास कव्हर झालेला आहे. हे बघा गोरेगाव आलेलं आहे इथे, बोर्ड इथे गोरेगाव आहे, म्हणजे वैशाखेरेच्या पुढे गोरेगाव आहे, त्याच्यानंतर दसई आहे. दसई क्रॉस करून पुढे आलो, माचकेवारी पण क्रॉस केलेलं आहे. इकडे पाऊस नाही, मागे पाऊस होता. या डोंगराच्या मागे भीमाशंकर आहे, पण इकडून पूर्ण फिरून जायला लागतं. तर थोड्या वेळात गोरखगड येईल, त्याच्यानंतर म्हसा येईल. इथून म्हसा पंधरा किलोमीटर आहे. इकडची सीनरी जबरदस्त दिसते. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि थोडंसं ऊन पडले आणि पाऊस झाला आहे, त्यामुळे इथे गरमी चालू झाली आहे. त्यामुळे मी ए सी ऑन केला आहे. गरम जबरदस्त होत आहे तरी पण.
एक तासामध्ये मी बदलापूरला पोहोचेल. मी म्हसामध्ये पोचलो आहे. म्हसा ऑलमोस्ट दोन तासामध्ये मी म्हसापर्यंत आलेलो आहे. इथून राईट टर्न मारला तर आपण जातो मुरबाडकडे आणि सरळ हा रोड जातो कर्जत खोपोली इकडे जाण्यासाठी हा सरळ रोड आहे. एकदम प्लेन आणि स्मूथ रोड. म्हसा आणि कर्जतचा रोड एकदम छान बनवलेला आहे. आता मी म्हसा कर्जत रोडवरून राईट टर्न मारलेला आहे आणि बदलापूरच्या रोडला लागलो आहे. इथून बदलापूर आहे बावीस किलोमीटर. रस्ता पूर्ण खाली आणि छान रोड आहे. ऑलमोस्ट तीन तासामध्ये मी दीडशे किलोमीटर म्हणजे आमच्या घरून आलेलो आहे इथपर्यंत. मी मुळगावमध्ये पोहोचलेलो आहे. इकडून लेफ्ट मारला तर आपण जातो मुळगावचा खंडोबाकडे. इथून लेफ्ट मारून वरती डोंगरावरती मंदिर आहे खंडोबाचं. इकडे वडापाव छान भेटतो मुळगावला. बघा, या डोंगरावर मंदिर दिसत असेल. पुढे बदलापूर सिटी दिसते आणि हा जो ब्रिज दिसतोय वरचा, हा पनवेल अहमदाबाद गुजरात हायवे हे काम चालू आहे इथे. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक बांधलं इथे इकडचे आमदार किसन कथोरे साहेबांनी. बघा, पोचलो आहे बदलापूर वेस्टला आणि हे बदलापूर वेस्टचा नदीवरचा ब्रिज आहे हा. हे बघा नदीचं पाणी. हे बघा, बदलापूर स्टेशन आलेलं आहे. बदलापूर वेस्टला पोहोचलेलो आहे मी.
हो, सकाळी कामाला जाणाऱ्यांची गर्दी चालू झाली. मी इकडूनच ट्रेन पकडतो रोज कामावर जाण्यासाठी. आता मी घरी जाऊन फ्रेश होणार आणि ट्रेन पकडून कामावर जाणार. तर तुम्हाला हा नारायणगाव टू बदलापूर हा ब्लॉग कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ भरपूर जणांना शेअर करा, जे मुंबईवरून गावाला जाणार आहेत त्यांना हा जो रोड माहिती नाही बोराडपाडा मार्गे गावी जाण्यासाठी हा पर्यायी मार्ग, तर तुम्ही तो यूज करू शकता. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.